पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीचे आणि रणरागिणी महिला दिनाचे औचित्य साधून राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी आपल्या कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. यावेळी त्यांनी महिलांना गुलाबपुष्प देऊन गौरव करत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. तहसीलदार अनिता देशमुख यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा उल्लेख करताना महिलांच्या सक्षमीकरणाचा आणि समाजातील त्यांच्या गौरवशाली स्थानाचा गौरव केला. त्या म्हणाल्या, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाच्या माध्यमातून महिलांना समानतेच्या प्रकाशात आणले. आज महिलांनी समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती केली आहे. त्यांच्या हक्काचे संरक्षण आणि त्यांना सन्मान मिळणे हे अत्यंत गरजेचे आहे. प्रशासनातही महिलांनी स्वतःचा ठसा उमटवला असून त्यांचा आदर राखणे ही आपली जबाबदारी आहे. कार्यक्रमादरम्यान तहसील कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांनीही आपले विचार मांडले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा कार्याध्यक्षा रेश्मा खाडे यांनी पुरुष आणि महिला समानतेवर भर दिला. त्या म्हणाल्या, सामाजिक जीवनात स्त्री पुरुष समानतेची गरज आहे. नवरा बायको हे केवळ पतीपत्नी नसून आयुष्यभराचे सहचर असतात. त्यामुळे लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन परस्परांचा सन्मान केला पाहिजे. या कार्यक्रमाला तहसील कार्यालयातील सर्व महिला कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महसूल सहाय्यक वैशाली दिवसे यांनी केले. उपस्थितांनी हा स्तुत्य उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कार्यक्रमाची सांगता महिला सबलीकरणाच्या संकल्पाने आणि उत्साही वातावरणात झाले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
महिला दिन आणि 10 मार्च सावित्रीबाई फुले स्मृती दिन या दोन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधून आज माझ्या ऑफिसमधल्या सर्व सावित्रीबाई फुलेंचा सत्कार समारंभ इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हे सांगू इच्छिते की आम्ही इथून पुढं सावित्रीबाई फुलेंचा आदर्श ठेवून वाटचाल करत राहू. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जे लढण्याचं बळ आहे ते आपण बघितलं पाहिजे, न की ते असं आपल्याला काहीतरी चांगलं चांगलं सांगितलं जाते ते नाही, तर त्यांच्याकडचा जो कणखरपणा आहे, बाणेदारपणा आहे, संघर्ष करण्याची जी त्यांची वृत्ती आहे, हे आपण त्यांच्याकडनं घेतलं पाहिजे. त्यांनी प्लेगच्या साथीपर्यंत कितीतरी काम केलं स्वतःसाठी आणि म्हणजे आपण आपल्याला आनंद मिळतो ना स्वतःच्या ह्याच्यात काम करण्यात, जे समाधान मिळते ते आपण करायला पाहिजे. नक्की कोणीतरी सांगतंय, कुणासाठी तरी चांगलं वाटावं म्हणून आपण आपली स्वप्न बाजूला ठेवून, आपल्या आशा आकांक्षा बाजूला ठेवून वागलं नाही पाहिजे. म्हणजे कोणतरी आपल्याला कंट्रोल करू देतंय असं नाही. कुठलाही अधिकारी असू दे, कुठलेही काही असू देत, म्हणजे संवाद करत आपलं काम चांगलं काम बघा. म्हणजे तारा भवाळकरांचं एक वाक्य होतं उच्च पदावरती, म्हणजे आत्ताच्या भाषणा ह्याच्यात साहित्य संमेलनाच्या भाषणात, की उच्च पदावरती स्त्री गेली पण स्त्री आरक्षण वगैरे म्हणून नाही का गेली का, म्हणजे त्याचा अर्थ असा आपण काढूया की ती त्या पदावरती स्त्री आहे म्हणून नाही गेली, तर ती क्वालिटी आहे ना त्यांच्याकडं, काहीतरी आहे त्यांच्याकडं म्हणून गेली. जसं मगाशी त्या म्हटल्या की मॅडमना पुरस्कार मिळाला तो असाच मिळाला असेल का? नाही. म्हणजे आपल्याकडं ज्या क्वालिटीज आहेत त्या क्वालिटीजमधनंच आपलं व्यक्तिमत्व सुधारत असतं आणि आपल्याला वेगवेगळी क्षेत्र ओपन असतात, वेगवेगळ्या त्या आपण संधी घेतल्या पाहिजेत आणि आपण पुढं पुढं गेलं पाहिजे. तर असे बरेच विषय आहेत की आपण बोललं पाहिजे एकमेकींशी. म्हणजे काम करताना हे सतत इतकं बिझी शेड्यूल असतं तर आपल्याला मानसिक ताण पण खूप असतात. मानसिक आरोग्य म्हणजे आपल्याकडं डॉक्टरांचे दवाखाने खूप आहेत, पण आपल्याकडे हे समजलंच जात नाही की मनाचा डॉक्टर पण असतो, मनाचे आरोग्य पण चांगलं असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे मानसिक ताण घेणं किंवा मानसिक आरोग्यावरती काम करणं, म्हणजे मन आजारी पडतं हे गोष्टच आपल्याकडं म्हणजे अजून ॲक्सेप्ट केली जात नाही, पण मन आजारी पडतं त्यामुळे त्याच्यावरती काम करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आपण आनंदी राहणं, आपल्याला काय वाटतंय, आपल्या कामात उत्साह वाढवण्यासाठी वेगवेगळे ताण खूप असतात. म्हणजे घरचं आपल्याकडे एक सुपर वुमन म्हणून एक महिलेचं चित्र रंगवलं जातं की त्या महिलेनं घरचं काम करायला पाहिजे, बाहेर जाऊन काम केलं पाहिजे, परत घरात येऊन घरच्यांचा सगळ्यांचा सांभाळ केला पाहिजे, सगळे सणवार तिनं सांभाळले पाहिजेत, नातेवाईक सांभाळलं पाहिजे. एवढं सगळं केलं की मग ती कोण आहे? सुपर वुमन आहे. पण आम्हाला खरंच सुपर वुमन व्हायचंय का? इथं मग आपण का म्हणत नाही? ह्या वर्षीच्या महिला दिनाची एक थीम आहे, let's accelerate action for women's equality. म्हणजे लिंगभाव समतेसाठी आपण हा महिला दिन ह्या वर्षीचा साजरा करतोय की स्त्री पुरुष या दोघांची जबाबदारी समान आहे आणि ह्या लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम करायचं आहे स्त्रियांच्या बाबतीत. ही थीम आहे जी युनोनं दिलेली आहे आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या. तर या ॲक्सिलेटर ॲक्शनच्या द्वारे आपण सगळ्या बाबतीत स्त्री पुरुष भेद, म्हणजे महिला दिन म्हणजे पुरुषांच्या विरोधातला दिवस नाहीये, तर स्त्री पुरुष समानता जी आहे तर या लिंगभेदा पलीकडे जाऊन आपल्याला वेगवेगळे विचार आणि वेगवेगळे परिवर्तन स्वीकारावे लागतील. जर मी जॉब करत असेल तर माझ्या घराची जबाबदारी माझी असेल की दोघांची असेल हे ॲक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे आणि दोघांनी त्या जबाबदाऱ्या वाटून घेतलं पाहिजे. म्हणजे घर दोघांचं तर जबाबदाऱ्या दोघांच्या. आणि पुरुषांनी पण असं नाही म्हटलं पाहिजे की म्हणजे ऑफिसमधनं 5 वाजता आलं की चहा हातात मिळायला पाहिजे असं नाही, किंवा जेवणावरती ताट वेळेत मिळालं पाहिजे असं नाही. परत ते सगळी कामं आली ना, म्हणजे महिलांना पण तेवढाच ताण असतो की वेळेत घरी पोहोचलं पाहिजे, जेवण केलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे, म्हणजे जॉब करत हे सांभाळणं. पण कुटुंब दोघांचं आहे, दोघांचा संसार आहे, संसारापेक्षा ते सहजीवन खूप चांगलं झालं पाहिजे. आणि मुलं दोघांचे आहेत, म्हणजे मुलांच्या जबाबदाऱ्या पण दोघांनी घेतल्या पाहिजेत तेवढ्याच जबाबदारीनं, दोघांनी समान. ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण समतेनं राहिलं पाहिजे, जे की सावित्रीबाई आणि फुलेंचा आपण आदर्श मानूया ह्या गोष्टीसाठी, की ते एक असं जोडपं होतं जे समता, म्हणजे आपण म्हणतो की त्यांच्याकडे बघून समतेचं जगणं काय असेल तर त्या दोघांच्याकडे बघून आपण म्हणू शकतो. म्हणजे जसं म्हटलं की दोघांचं कुटुंब, दोघांच्या जबाबदाऱ्या, त्याच ह्यानं आपण जगलं पाहिजे.
म्हणजे एकानं कमीपणा नाही मानलं पाहिजे. जसं की काम करण्यातल्या पण त्यात कमी जास्तपणा केला जातो बघा. भांडी घासण्याचं काम कोणाचं? महिलांचं. धुणं धुण्याचं काम म्हणजे असं ठरवून दिलेली काम आहेत. पण नाही ना, मला भूक लागते, एखाद्या पुरुषाला भूक लागते तर त्याला ते शिजवता आलं पाहिजे. तो दुसऱ्या कोणासाठी शिजवणार आहे का? स्वतःसाठी शिजवणार आहे. स्वतःचं ताट धुणं किंवा इतरांची ताटं धुणं, भांडी धुणं, भांडी घासणं हे कमीपणाचं काम नाहीच आहे ना. म्हणजे एखाद्या बांगड्या बघा, आपण सगळी अशी अलंकार बघतो आपल्या सगळ्यांच्या. आणि म्हणजे तुम्हाला सांगू का, आपण जेव्हा कॉन्फिडन्स एक खूप छान हसत असतो ना, तेव्हा आपण खूप सुंदर दिसतो. म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, सगळ्या जणी म्हणत असते सगळेजण की तुम्ही खूप सुंदर दिसता, पण सुंदर तुम्ही कधी दिसता माहिती आहे? तुमच्या हसण्यात एक कॉन्फिडन्स असेल आणि तुम्ही अगदी निर्भरपणे हसत असाल ना, तुम्ही खूप सुंदर दिसता. ना की तुम्हाला कुठल्या अलंकाराची गरज आहे, ना तुम्हाला मेकअपची गरज आहे, ना उंची वस्त्रांची गरज आहे. हे कुणी भरवलं आपल्या डोक्यात माहिती आहे? टीव्हीनं भरवलं. जे अगदी ग्लॅमर आणले सगळ्याला, दागिन्यांचे किती शोरूम निघलेत आता प्रत्येक ठिकाणी. परत ते कपडे, साड्या वगैरे सगळं हे न घालता तुम्ही तुमचं काम करत तुमच्या क्षेत्रात तुम्ही एक चांगली म्हणजे संधी मिळवत तुम्ही त्या उच्च पदापर्यंत किंवा यशापर्यंत गेलाय आणि तुमच्यामुळं कोणतरी प्रेरित झाले आणि ते तुम्हाला जेव्हा त्याचं क्रेडिट देतंय, ते किती भारी आहे ना फील. म्हणजे कोणीतरी आपल्याला एक क्रेडिट देते की आपल्यामुळं काहीतरी होतंय. हे फील जेव्हा आपल्याकडे येतं ना, जे समाधान वाटते, तेव्हा आपल्या अंगात म्हणजे आपल्या मनात एक आत्मविश्वास निर्माण होतो, खूप मोठा कॉन्फिडन्स तयार होतो की हा मी हे करू शकतो आणि माझ्यामुळं कुणाचं तरी आयुष्य पण खूप सुंदर झालं. हे खूप चांगलं फिलिंग आहे. आणि हा अशा गोष्टीतून म्हणजे मी हे एक उदाहरण सांगते, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कुटुंबासोबत असेल, म्हणजे मी अजूनही लग्नानंतर सुद्धा माझ्या आईला सांभाळते. किती भारी आहे ना, हे कुणीच करत नाही पण आपण करतोय. म्हणजे वेगळी वाट निवडली आपण की माझी आई आहे ना, तर मी माझ्या आईला आयुष्यभर सांभाळू शकते की नाही, की नाही. मग हा ॲटिट्यूड बदलला जाईल की मुली परक्याच्या असतात, लग्नानंतर त्या आपल्या नसतात. हा ॲटिट्यूड कधी बदलणार आहे? जेव्हा मी माझ्या आईला आयुष्यभर सांभाळणार आहे आणि हे एक्झाम्पल सेट होणार आहे की नाही, मुली असल्या पाहिजेत, त्या आपल्याला आयुष्यभर सांभाळणार. ही चांगली एक्झाम्पल आपण सेट केली पाहिजेत आपल्या आपल्या म्हणजे आपल्या उदाहरणानुसार. तर हे असं करत जाऊया, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी करता येतील. आणि तुम्ही सगळे चांगले ऑफिसर्स आहात, जे प्रशासकीय सेवेत आहेत, तर तुम्ही कितीतरी लोकांशी डील करत असतात, तुम्हाला खूप अनुभव येत असणार आहेत की एकाचा स्वभाव काही सेम नसतो ना, कुणाकडं कसं म्हणजे बोलणं, वागणं सगळं. तर हे तुम्ही म्हणजे असं तुम्हाला स्पेशल ट्रीट कोण देत नाही की तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहेत तर हा यांच्याशी लांब हातानं राहिलं पाहिजे. म्हणजे मी समजू शकते, कारण अशा खूप केसेस बघितलेले की गव्हर्नमेंट असू दे, अगदी उच्च पदस्थ अधिकारी असू दे, महिला तिला काय काय म्हणजे सहन करावं लागतं त्या सेवेत सुद्धा आणि इतर सुद्धा आपण बघितलेलं आहे. पण ती आवाज उठवण्याची पण वेळ यायलाच पाहिजे आणि आपण आवाज उठवला पाहिजे प्रत्येक गोष्टीत, न की तो आपल्यासाठी तर आहेच, आपल्यासाठी पण इतरांसाठी सुद्धा आपण ते काम करत असतो. हे काम असं आपण वाढवत नेऊया आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण म्हणजे हे काम म्हणजे पुढं घेत जाऊया, आपल्या आपल्या ठिकाणी इतरांना सुद्धा प्रेरित करत राहूया आणि जी यावर्षीची थीम आहे त्याप्रमाणे आपल्या कुटुंबात बदल करत राहूया. मला जसं वाटतं की माझा नवऱ्यानं हे करावं ही जी अपेक्षा आहे, पण ती.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.